शिरूर पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्याचा नवगण राजुरी पुलावर अपघातात मृत्यू झाला आहे. बीड शिरूर पाथर्डी या महामार्गावरील नवगण राजुरीजवळील पुलाजवळ अपघात होऊन पोल शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचारी सुभाष आजीनाथ तेलप यांचा मृत्यू झाला आहे. सदर घटना दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान घडली असून आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी रविवारी दुपारी बारा वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. सुभाष तेलप शिरूर कासार हे पोलीस ठाण्यात कार्यरत होते. ते आपली ड्युटी करून शिरूर कासारहून बीडकडे जात असताना कृषी कॉलेजजवळील पुलाचे काम सुरू होते. तेथील गुत्तेदाराने काम चालू असताना देखील पुलाजवळ कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक लावले गेले नसल्यामुळे त्यांच्या दुचाकी थेट पुलाच्या खड्ड्यात गेली व त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे डोक्यातून रक्तस्राव झाला. यातच ते मृत्युमुखी पडले आहेत. ही घटना दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान घडली असून माहिती मिळताच शिरूर कासार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यानंतर शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले, अशी माहिती आज रविवारी देण्यात आली.